संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे ग्रामपंचायत वतीने पंधरावा वित्तायोग निधी व अटल भूजल योजनेअंतर्गत विविध कामाचा भूमिपूजन समारंभ पार पडला. ग्रामपंचायतच्या वतीने विविध विकास कामे सुरू असून यावेळी बंदिस्त गटार, भीमनगर समाज मंदिर परिसर शुभीकरण करणे, स्मशानभूमी बांधकाम व देखभाल दुरुस्ती करणे तसेच अटल भूजल योजनेअंतर्गत खुळे वस्ती शेजारी माती बंधारा, चंद्रकांत ठोंबरे वस्ती शेजारी माती बंधारा, अनिल सगदे वस्ती शेजारी माती बंधारा आदी ठिकाणी विकास कामांचे भूमिपूजन संपन्न झाले. यावेळी दूध संघाचे संचालक रवी रोहम, शेतकी संघाचे संचालक संजय खरात, सरपंच नारायण मरभळ, उपसरपंच मिनीनाथ जोरवेकर, शिवराम वाकचौरे, काकासाहेब गायकवाड, राजेंद्र देशमुख, निलेश बागुल, उत्तमनाना राहींज, धनंजय वाकचौरे, मंजाबापू साळवे, संजय बागुल, निलेश चित्तर, इंजिनियर सचिन जोरवेकर, राहुल निकम, पोपट साळवे, साहेबराव बागुल, सेवक अशोक कुदळ, शैला साळवे, कोमल मरभळ, कल्याण जोरवेकर आदी सर ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमासाठी नितीन बागुल, सुरेश साळवे, प्रदीप मांडे यांनी परिश्रम घेतले.